तो अ, सूरज रेळेकर नावाचा, बरोबर ना, सूरज रेळेकर नावाचा ट्रॅफिक हवालदार कॉलेजमधल्या मुला मुलींना आणि विशेषतः महिला वर्गांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास देतो, हॅरेसमेंट करतो, लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करतो, अशी तक्रार आमच्या महिला आघाडीकडे आली होती. महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रेखाताई सकटे, महिला आघाडीच्या दुसऱ्या जिल्हाध्यक्षा सुनीता येवले, सातारा तालुका अध्यक्षा रोहिणी माने आणि जिल्हा संघटक आमच्या चंद्रकला कांबळे यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन एक निवेदन तयार केलं. ते निवेदन एस पीला दिलं आणि त्या निवेदनाची प्रत मला दिलेली आहे. मुळात हा विषय महिला आघाडीचा आहे. महिला आघाडीचं म्हणणं आहे की हा माणूस प्रचंड प्रमाणात अशी हॅरेसमेंट करतो, कधीही ड्रेसवर नसतो, महिलांची मुलींची बर तरण्या मुली मित्रांबरोबर बाहेर फिरायला जाताना अडवायचं, त्यांच्या खाजगी जीवनात डोकावून बघायचं, खाजगी प्रश्न विचारायचे, मग त्यांच्या घरचा फोन नंबर मागायचा, तुझ्या घरीच कळवतो, तुझ्या बापाला सांगतो, तुझ्या आईलाच सांगतो. तरण्यासाठी पोरं घाबरून बिथरून जातात. आता कॉलेज जीवनामध्ये मुली आणि मुलगा हा काही भेदभाव राहिलेला नाही. हे हे यंग जनरेशन आहे आणि यंग जनरेशन आहे त्यांच्या पद्धतीने जीवनाचा आनंद घेत असतात. त्याच्यामध्ये इंटरफेअर करण्याचा कुणाला अधिकार नसतो. बरं, ते मेजर आहेत, एकवीस वर्ष पंचवीस वर्ष आहेत, त्यांना वाटलं कासपटाला एन्जॉय करायचं हवं. आत्ताच आलेल्या महिला आघाडी मला सांगितलं की गेल्या वर्षी होळीच्या दिवशी हा सूरज रेळेकर कास पठारावरती अनोळखी मुलींना हाताला धरून ओढत त्यांना गुलाल हे रंग लावत होता. त्याचं शूटिंग एका मुलाने केलं. त्या मुलाला मारहाण करून त्याच्या मोबाईल मधलं शूटिंग डिलीट केलं, पण नशिबानं ते शूटिंग आजही उपलब्ध आहे. म्हणजे जे प्रकार घडतात हे प्रकार थांबले पाहिजे अशी महिला आघाडीची मागणी आहे. फक्त महिला आघाडीचा आवाज म्हणून जिल्हाध्यक्ष म्हणून ते मला बोलावं लागतं. या कुणाच्याही पोटावरती पाय आणण्याचा आमचा हेतू नाही, महिला आघाडीचा हेतू नाही. महिला आघाडी तर म्हणतात की त्याला सस्पेंड करा, बडतर्फ करा, हे महिला आघाडीची मागणी होती. मात्र त्यांना मी सूचना केल्या ना की कुणाच्या पोटावर पाय नाही नको, त्याच्यामध्ये जर सुधारणा होत असेल तर आपण एक वेळ संधी देऊ. एस पी साहेबांना पत्र व्यवहार केलाय, त्याच्या बदलीची मागणी केलेली आहे. आमची एस पी साहेबांना विनंती आहे, तात्काळ बदली करा राव त्याची, नाहीतर महिला आघाडीला आक्रमक भूमिका घ्यावी लागेल. आणि सध्याला जिल्ह्याचं वातावरण असं आहे, की आंदोलनकर्ते सुद्धा म्हणतायत, सातारा एस पी हाय काय नाही काय, सातारा पालकमंत्री हाय काय नाही काय, सातारा पोलीस हाय काय नाही काय, मटकावाला जोमात आहे, चक्रीवाला जोमात आहे, जुगारवाला जोमात आहे, मग सातारा पोलीस कोमात आहे. अशी भयावह परिस्थिती आहे. आज रोजी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे, ह्या महिला वर्गांना जर न्याय भेटला नाही तर ह्या मुख्यमंत्र्याच्या सावत्र बहिणी म्हणून सगळ्या महिला आरपीआयच्या महिला आघाडीसह, आरपीआयच्या युवक आघाडीसह प्राणांतिक उपोषणाला बसतील. याची सगळी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आणि आरोग्य खात्याची राहील. याची नोंद आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांनी घ्यावी हे नम्र निवेदन आहे.